अ, नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज मी कसबा सांगाव ह्या गावी आलेलो आहे. तर इथे एक आपले अ, धोंडीराम चौगुले हे पशुपालक आहेत. तर ह्यांच्या दोन गायींना आपण FAT PLUS ADDIT हे उत्पादन दिलं होतं आणि त्याचा आपण त्यांच्याकडून आज रिपोर्ट जाणून घेऊया की पहिल्या पाच दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये त्यांना काय काय फरक जाणवलेला आहे. अ, नमस्कार साहेब.
नमस्कार.
अ, पहिला तुमचं नाव, पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
धोंडीराम शंकर चौगुले, राहणार कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
आणि अ, आता साधारण किती दिवस झाले प्रोडक्ट वापरून?
एक पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. तर मी पाचव्या सहाव्या दिवशी आलो होतो तुमच्याकडे. तर अ, आता व्हिडिओ जरा लेट घेत आहे, पण पहिल्या पाचव्या दिवसात तुम्हाला ह्या दोन्ही अ, दोन्ही गायींना प्रोडक्ट सुरू होता का? या दोन्ही गायींना सुरू आहे.
होय. हं.
तर अ, बघू शकताय सगळेजण. अ, तर साधारण बघा, अ, दुधामध्ये काय किती तुम्हाला अ, फरक जाणवलाय?
दोघींच्यात एक एक लिटरचा फरक.
दोन्ही गायींमध्ये एक एक लिटर फरक जा जाणवलाय.
हं.
बरं, आणि फॅटमध्ये वगैरे काय फरक आहे?
फॅटमध्ये पाच पॉईंटचा फरक.
पाच पॉईंटचा फरक आहे. आणि अं, बाकी त्याच्या शेणामध्ये, चाऱ्या खाण्यामध्ये काय फरक आहे का?
शेण शेण त्यांचं म्हणजे घट पडते, रवत बिवत व्यवस्थित करते.
घट्ट पडते. हा, चांगली करते व्यवस्थित. तब्येतीत वगैरे त्यांचा फरक व्हायलाय जरा जरा व्हायला लागलाय.
जरा व्हायला
तब्येतीत पण फरक जाणवायलाय तुम्हाला. एकंदरीत प्रोडक्ट बद्दल तुम्हाला काय वाटतंय? प्रोडक्ट चांगल्या म्हणजे उत्पादन आहे का तुम्हाला, म्हणजे मानणारे का जनावरांच्या शरीराला?
चांगलं आहे. प्रोडक्ट चांगले आहे.
प्रोडक्ट चांगला आहे, तुम्ही समाधानी आहेत प्रोडक्ट बद्दल?
हो.
ओके, चालेल, ठीक आहे सर. असंच कंटिन्यू वापरा तुम्ही प्रोडक्ट आणि इतर पण लोकांना सांगत जावा. ओके, धन्यवाद.
ओके.